तरी पासरा पुंजी राहणार पोऱ्या वयल चुलत भाऊसला. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चालनाव कुडाशी तठ चुलत भाऊस त्यांनी सासरवाडी, तर त्याला पोऱ्या वयल म्हणजे मी मोठा पप्पा बनेलो. तर चला आता जायचं आज पाचरा पाचराना कार्यक्रम, तर तट जायला ना आम्ही. आयानी तयारी व्हाय जायला आणि आयाना मेन काम आयाला ली जायला ना आणि दक्षू बी रायना आमनी सोबत. तर चला बरं आता आम्ही निघज. तरी चौरे दादा दोन पोऱ्या दवाखाना म्हणजे चालना आता, तरी ड्युटी लागी गय आणि आम्ही जायचं तंग आता कुडाशी. गाडी बसू बसू करायला आमना दक्षू आणि आम्ही तर चला निघ जाता. तरी आम्ही आता हायवे रस्त्याला गेलोय ज कुडाशी हटली आता चार किलोमीटर. आणि रोहित बी भेटणार रस्ता मग, तर त्याला बी लिहिली जाऊ आता गाडी बसायची जाऊ अडचण बिडचण करणे जेमतेम. आणि आता कुठे पाती जायला ना आम्ही चार जण चार सीट. तरी आता आम्ही पोचणार कुडाशी. तर कुडाशी पोशी घ्यावं आणि आया आता किराणावर रवा साखरली राहिनी. तर आयानी रवा साखरली तर किराणावरनी पाचरासाठी. तरी आता चला बरं निघ. तरी आम्ही बी पोची घ्याव सुखदेवनी सासरवाडीला. आणि बालत्या अशी गाडी अठ बालत्या कवर आई घ्या. तरी पासराला आमने अलकानानी शेल आणि देखा दोन्हीशी काहीतरी बातचीत चालू आमना सुखदेव भावनी हलका नानीसनी. आमना दक्षशी कुरकुऱ्या खाय राहत आणि अनन्या गुल्फी काही लॉलीपॉप खाय राहिनी. आणि आमना अक्का बाई ग गरमनी बाहेर गरमनी बाहेर करायनी. <laughs> तरी मित्रमंडळी बठ्ठी पाहुणे बाहेर बसेल आता मंडळी. अक्का बाईशी नुसता फिराय ना तंग तंग. भाऊला कपडा लेवायला गेल का काय वाटतं. तर आमना अशा प्रकारे कार्यक्रम करता काहीतरी पूजा राहणे. तरी पासरा पुंजी राहणार पोऱ्या वयल चुलत भाऊसला आमना लहान भाऊस. तर अशा प्रकारे आमना पासरा पुंजाना कार्यक्रम. तरी आपला आदिवासी लोकसा अवश्या पासरा पुंजाना कार्यक्रम ठेवता. तर हा कार्यक्रम फक्त बाया करत्या लेडीज. तर अशा प्रकारे कार्यक्रम व तर फक्त लेडीजच राहत्या, माणूस कोणीच नाही. तर अशा प्रकारे कार्यक्रम होई घ्या. बाहेर बाहेर तांदूळ टाकी देतात हे टॅटून करणे. तर हो देखा मित्रमंडळी आमना छोटे मिया छोटा पुढारी. तरी पासराना कार्यक्रम होई गया आमना. आणि आता जेवणला बसतील सर्व. तर देखा अवश्या पाच दिवस ना आमना छोटे मिया छोटे मियाना वजन करायला सुरू. तर कितला वजन होती वजन करी राहणार.
दोन किलो सातशे ग्रॅम.
तर दोन किलो सातशे ग्रॅम वजन भरेल. दोन किलो सातशे ग्रॅम एवढा वजन भरणार भावना. तरी आहे देखा आमने अक्का बाईने उचला छोटे मियाला. आमना दक्षू जेवण जेवण कराय ना, आता जेवणला बसलो आम्ही. तरी मित्रमंडळी आमना पाचराना कार्यक्रम वय घ्या आणि बट आता जेवण बिवण वय जाईल. आता पटा जावान तयारी मग, तर आम्ही बी जावान तयारी मग दक्षू गाडी बस आणि तयारी मग आता. आणि आता आम्ही निघ. तरी मित्रमंडळी आम्ही आता पोचणार शेवगा. तरी मित्रमंडळी आमनी चहाही राहिनी आता. तरी आमना चहा ना टाईम सात वाजेना संध्याकाळ ना. तर चला आता चहा बी पिऊ. तरी आमना दक्षू पुरा अभ्यास कराय ना आणि त्यांनी चहा खायला पडेल, देखा खायला थयलं चहा, पण तरी चहा नाही पिराय ना, म्हणजे पुरा जबरदस्त अभ्यास कराय ना आमना दक्षू. तरी मित्रमंडळी रातना साडेआठ वाजनात आणि आता आम्ही जेवायला बसेल व्हायचं. तरी आज ना मेनू मुंगणी डाळ आणि चपाती. तरी मित्रमंडळी आमना जेवण वगैरे होय घ्या आणि रातना वाजनात नऊ. तरी आता आठच ब्लॉग थांबाडू. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉग मग, तोपर्यंत ओके बाय.